कोणत्याही मोठ्या कॉन्सर्टमध्ये आनंदाचा भरपूर जल्लोष असतो, पण कधीकधी असाच क्षण एखाद्याच्या करिअरचा शेवट ठरू शकतो. असंच काहीसं झालं AI company ॲस्ट्रॉनॉमरचे CEO Andy Byron यांच्याबाबत. घटना घडली होती एका cold play concert दरम्यान, जो बॉस्टनजवळ पार पडला. कोल्ड प्ले हा एक आंतरराष्ट्रीय पातळीवरचा प्रसिद्ध म्युझिक ब्रँड आहे आणि त्यांच्या कॉन्सर्ट दरम्यान प्रेक्षकांवर किस कॅम फोकस केला जातो. या कॅमेऱ्याचा उद्देश असतो थोडी मजा आणि रोमॅन्टिक क्षण स्टेडियममध्ये आणणं. पण यावेळी या किस कॅमने एका मोठ्या कॉर्पोरेट व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यात वादळ निर्माण केलं. एका कॉन्सर्टमध्ये घेतलेली एक छोटीशी क्लिप एका मोठ्या कंपनीच्या CEOचं करिअर संपवेल असं कोणालाच वाटलं नसेल. हल्ली सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. AI क्षेत्रात नावाजलेली कंपनी ॲस्ट्रॉनॉमरचे CEO Andy Byron यांनी नुकताच राजीनामा दिलाय आणि यामागचं कारण आहे काही तांत्रिक चूक नाही, तर एका cold play concert दरम्यान कॅमेऱ्यात कैद झालेला किस कॅम व्हिडिओ. बॉस्टनजवळ पार पडलेल्या या प्रसिद्ध म्युझिक बँडच्या कॉन्सर्टमध्ये प्रेक्षकांमध्ये फिरणाऱ्या किस कॅमने अँडी आणि त्यांच्या कंपनीतील HR head Kristin Cabot यांच्यावर कॅमेरा फोकस केला आणि ते दोघं अतिशय रोमॅन्टिक मूडमध्ये दिसले. ज्या क्षणी कॅमेरा त्यांच्यावर आला त्यांनी चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला, पण तो क्षण आधीच मोठ्या स्क्रीनवर झळकला होता आणि काही मिनिटातच संपूर्ण जगभर व्हायरल झाला. सोशल मीडियावर या व्हिडिओने तुफान लोकप्रियता मिळवली आणि लोकांच्या चर्चेला उधाण आलं. विशेष म्हणजे हे दोघेही विवाहित आहेत. अँडी याला 2 मुले आहेत आणि काही दिवसांपूर्वीच त्याच्या बायकोने त्यांचे कौटुंबिक क्षण सोशल मीडियावर शेअर केले होते. परंतु अँडी आणि क्रिस्टीनच्या एका चुकीमुळे क्षणात 4 जणांचे संसार कोलमडले. या प्रकरणानंतर कंपनीने लगेच पावलं उचलली. अँडी यांना सक्तीची रजा देण्यात आली आणि अंतरिम CEO नेमण्यात आला. काही दिवसांनी कंपनीने अधिकृत निवेदन देत सांगितलं की अँडी बायरन यांनी आपला राजीनामा दिलाय. निवेदनात असंही म्हटलं होतं की कंपनीच्या लीडरकडून आम्ही जबाबदारीची वागणूक आणि नीतिमान आचरणाची अपेक्षा ठेवतो. अलीकडील वागणूक ही अपेक्षा पूर्ण करत नव्हती. या सर्व गदारोळानंतर अँडी यांनीही एक सार्वजनिक स्पष्टीकरण दिलं. त्यांनी कबूल केलं की कॉन्सर्टमधील तो क्षण जो आनंदाचा होता त्यांच्या आयुष्यातील एक वैयक्तिक चूक बनून उभा राहिला. त्यांनी त्यांच्या पत्नीची, कुटुंबाची आणि टीमची माफी मागितली. त्यांनी असंही नमूद केलं की मी आत्मपरीक्षण करतो आहे, मला कुणालाही दुखवायचं नव्हतं. मी ज्या कंपनीची उभारणी केली तिचं प्रतिनिधित्व अशा पद्धतीने व्हावं हे मला नक्कीच नको होतं. दरम्यान एक मोठी बाब घडली. अँडी यांची पत्नी मेगन हिने आपल्या सोशल मीडिया प्रोफाईलमधून बायरन हे आडनाव काढून टाकले. तसंच गेल्या 8 महिन्यांपासून अँडी आणि क्रिस्टीन यांचं अफेअर सुरू असल्याची चर्चा कंपनीच्या आत आणि बाहेर चालू आहे. हा प्रसंग एक मोठा धडा देऊन गेलाय की आपण कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी असलो तरी काही क्षण हे आपल्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करणारे ठरू शकतात. खास करून जेव्हा तुम्ही एका मोठ्या पदावर असता तेव्हा तुमचं व्यक्तिगत वागणंही सार्वजनिक जबाबदारी ठरू शकतं.
अशा घटनांवरून हेही स्पष्ट होतं की सोशल मीडियाचा काळ खूप वेगवान आहे. एका क्षणात प्रेमळ वाटणारा एक छोटासा क्षण दुसऱ्याच क्षणाला तुमचं करिअर संपवू शकतो. अँडी बायरन यांच्यासाठी तोच क्षण कायमचा ठसठसणारा बनून राहिला. अँडी आणि क्रिस्टीन यांना सगळ्यांपासून लपवून प्रेम करणं आणि एकत्र कॉन्सर्टला जाणं चांगलंच महागात पडलंय. यामुळे त्यांचं करिअर तर धोक्यात आलंच आहे, पण त्यांचं वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन देखील कोलमडलंय. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.